कारच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू, शिक्रापूर येथील घटना. कासारी फाट्यावर दारूची वाहतूक करणारा टेम्पो उलटल्याची ही दुसरी घटना आहे. कारच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना पुणे अहिल्यानगर महामार्गावर शिक्रापूर इथं बुधवारी घडली. शरद रामचंद्र वाघ, वयवर्ष पंचावन्न, राहणार करंजे नगर, शिक्रापूर असं अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचं नाव असून आयुष शरद वाघ, वयवर्ष तेवीस यानं अपघाताची फिर्याद शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. शरद वाघ हे एम एच बारा एल एच सव्वीस पंच्याऐंशी या क्रमांकाच्या दुचाकीवरून अहिल्यानगरच्या दिशेनं चालले होते. पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या कारची शरद वाघ यांच्या दुचाकीला धडक बसल्यानं शरद वाघ रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले. ग्रामस्थांनी त्यांना उपचारासाठी शिक्रापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितले. दरम्यान दुसऱ्या घटनेत नाशिक येथून बीकेएस कंपनीच्या दारूच्या बाटल्या घेऊन सासवडच्या दिशेनं चाललेला टेम्पो क्रमांक एम एच सतरा बी वाय एकोणीस एक्क्याऐंशी समोरून भरधाव वेगानं आलेल्या वाहनानं कट मारल्यानं कोंढापुरीपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या कासारी फाट्यावर तळेगाव ढमढेरे रस्त्यावर उलटल्यानं या अपघातात टेम्पो चालक गणेश भाबड किरकोळ जखमी झाला. टेम्पोसह दारूच्या बाटल्यांचं मोठं नुकसान झाले असून घटनाची माहिती मिळताच शिक्रापूर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली आहे.